काम करायचं म्हणजे महानगरपालिकेचे प्रभाग कसे बदलतील आपल्याला माहीत नाही आहे परंतु ते प्रभाग अमुक बदलतील हा विचार करण्यापेक्षा आत्ता जिथे राहताय त्या ठिकाणच्या प्रभागांमध्ये काम सुरू करणं फार आवश्यक आहे. नंतरच्या काळामध्ये युती होईल की नाही वगैरे हा प्रश्न मला वाटत नाही. मला असं वाटतं की मुंबई आणि ठाणं या ठिकाणी नक्की युती होईल. बाकीच्या ठिकाणी युती होणं थोडंसं अवघड आहे. झाली आनंद आहे आपल्याला प्रश्न नाही. परंतु त्यावर अवलंबून राहून तुम्ही जर का बसलात तर आता बारामती लोकसभा मतदारसंघ आहे किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे जिथे त्यांचे आमदार आहेत त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे. त्यातून समजा असं झालं की शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि अजितदादांचं मिळून ठरलं जसं डी पी सीमध्ये ठरलेलं आहे की तीस तीस टक्के एकाच्याकडे आणि वीस टक्के एकाकडे किंवा अजून काही मित्रपक्ष यांच्याबद्दलचे जशी काही ठरेल तसं काही ठरलं तर आपल्याला आनंद आहे. पण मग काहीतरी कुठेतरी बंडखोरीचा विचार आधीच करून ठेवायचा हा प्रकार सुरू होतो. दुसरं एक लक्षात घ्या पन्नास टक्के जागा महिलांसाठी आहेत. त्या पन्नास टक्केमध्ये पुरुष वर्गासाठी किंवा सर्वसाधारण म्हणेन मी पन्नास टक्के ज्या जागा आहेत त्याच्यातसुद्धा चार कॅटेगरीज आहेत. सर्वसाधारण आहेत एस सी आहेत एस टी आहेत ओबीसी आहेत. म्हणजे एकेका महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला आठ आठ माणसं अशी लागणार आहेत की जी उद्या संभाव्य उमेदवार त्यातला एक जण होऊ शकतो. आणि त्या संभाव्य उमेदवाराला जर का तुम्ही आताच निराश करून टाकलं काही कारणामुळे किंवा तो माणूस काम करेनासा झाला तर उद्या समजा ते आरक्षण लागलं तर आपल्याला केवळ उमेदवार नाही म्हणून नामुष्की होईल आणि जागा क्लिअर कट दुसरीकडे जातील हे लक्षात घेऊन पर्यायी उमेदवार जास्तीत जास्त आपल्याकडे उभे केले पाहिजेत की जे उत्साहाने येतील. आज शिंदे साहेबांकडे बघून ओबीसी आघाडी एक किसवे म्हणून आपले मान्यवर आहेत त्यांनी सुरू केलेली आहे.